नमस्कार, मी नरेंद्र खंबायत. आपण पाहत आहात Sarvamnews24. मिशन 100 दिवस अंतर्गत तहसिलदार यांची अडावदला भेट. मिशन 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेअंतर्गत चोपडा तालुक्याचे तहसिलदार भाऊसाहेब थोरात यांनी आज दिनांक 7 रोजी अडावद येथील तलाठी कार्यालयाला भेट दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासकीय विभागांसाठी 100 दिवसांचा विशेष कार्यक्रम हाती घेतला आहे, ज्यात कार्यालयीन सुधारणा व कार्यपद्धतींचे मूल्यमापन करण्यात येईल. पारदर्शकता, गतिशीलता व प्रामाणिकता यावर भर देण्यात येणार आहे. या 100 दिवसांच्या मिशन अंतर्गत चोपड्याचे तहसिलदार भाऊसाहेब थोरात यांनी अडावद येथील तलाठी कार्यालयाला भेट देऊन कार्यालयाची पाहणी केली. यावेळी तलाठी विजेंद्र पाटील, दीपक पाटील, मनोज कोतवाल व ग्रामस्थ उपस्थित होते. पाहत रहा Sarvamnews24.
नाव आहे छाया, आईचं नाव का?
मिसेसचं नाव.
मिसेसचं नाव. म्हणजे हे कोण आहे बाबा? मुरलीधर महाराजांचा एक आंबा आहे.
हा, त्यांच्या.
आता आहे का? बसून घ्या बाबा, बसा 5 मिनिटं.
हो.
इकडे इकडे. हे मुरलीधर महाराज कोण?
ते पंच वकील साहेब ते म्हणजे वडील होते त्यांचे.
हा, त्याचा काय संबंध आहे? का एक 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 आहे. ते पाणी तर इकडे यांना पुढच्या सीझन यांचे नाव कमी करून द्यायची. हा, ते नक्कल काढायची. आंबा बी जागेवर नाही आणि मुरलीधर महाराज बी
नाही. नाही केलं ते.
झालं. सोसायटीचा बोजा वडगाव बुद्रुक छायाबाई 3.5 लाखचा बोजा काढला.
म्हणजे तेवढं नाही घेतलं, 45 रुपये घेतले.
ते पाणी एवढं काय सोडून द्या. तुमच्या बँक पासबुक आहे?
हो, आहे ना.
दाखव. तुमची मला पोहोच काय कुंडली आहे. तुमची वाचलेले लोक आहेत ना. आता आमची मोहीम सात 12 ते आम्ही शोधतोय की कोण कोण खासदार मयत आहे याच्यामध्ये, ते आम्हाला शोधायचे आहे.
हो हो. बरोबर. बरोबर.
असं खूप वेळा होतं की शेतकरी मयत आहे पण 2 पिढ्यापर्यंत वारस नोंद होत नाही.
हां. बरोबर.
आणि अचानक
पाणी हा वाटलंय.
परत येईल का पावसाळ्यात?
नाही, आम्ही काय करतो, ट्यूबवेल केलेला आहे ना, त्याच्यातून पाणी सोडतो, ते पर्क्युलेशन होतं मग त्यात.
ठीक आहे ना, विहीर आहे, पाणी आहे, बसून घ्या बाबा, बस.
म्हणून बुजली नाही. हो, म्हणून बुजली नाही.